नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
जिल्हेवार ज्वेलर्समधून सोन्याचे दागिने चोरी करणारी महिला जेरबंद. पुसद तालुक्यातील देवकृपा चौकातील जिल्हेवार ज्वेलर्स या दुकानातून दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी अज्ञात बुरखाधारी महिलेने हात चालाखीने सोन्याचे पेंडल, सोन्याचे टॉप्स असा एकूण एक लाख बेचाळीस हजार आठशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर घटनेची फिर्याद पोलीस स्टेशन पुसद शहर येथे देण्यात आली होती व त्यानंतर सदर अज्ञात महिलेविरुद्ध भादवीचे कलम तीनशे ऐंशी नुसार गुन्हा नोंद करून अज्ञात आरोपी महिलेचा शोध घेणे सुरू असताना गोपनीय माहितीदाराकडून खात्रीलायक माहिती मिळाली की सदर बुरखाधारी महिला ही मुमताज परवीन अब्दुल शकील, राहणार अकोट फाईल अकोला असे असल्याचे समजले. त्यानंतर पोलीस पथक पुसद येथून रवाना होऊन मिळालेल्या माहितीप्रमाणे अकोला येथे जाऊन महिला नामे मुमताज परवीन अब्दुल शकील, वय चौपन्न वर्ष, राहणार अकोट फाईल अकोला हिचे घरी गेले असता सदर महिला ही घरी मिळून आली. तिला पुसद येथील चोरीच्या घटनेची माहिती विचारली असता तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी आपल्या पद्धतीने विचारपूस करून महिलेला ताब्यात घेतले. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ डॉक्टर पवन बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.